माधा राजा जन्मला, माधा जन्मला जयंत प्रत्येकाच्या साजऱ्या होतात का हो आपल्या हो। साजरे हो का आपण महिन्यावर अहो जी व्यक्ती जनतेसाठी रयतेसाठी जगली ना त्याच व्यक्तीच्या फक्त जयंत्या

शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले छत्रपती शिवाजी महाराज वीरव्यक्ती होते म्हणून ते प्रत्येक ठिकाणी यशस्वी झाले हो हो आजच्या पिढीनेही महाराजांचा आदर्श घेतला आणि आपले ध्येय ठरवले व प्रयत्न केले तर तेही प्रत्येक भी माना परंपरा अगी, अगी, अनी या ते नाव म्हणजे राजे शिवछत्रपती राजे शिवछत्रपती एके दिवशी काही सरकार बायकांचा नाच पाहत बसलेले असतात शिवराय

जय जिजाऊ नंतर रथ जय शिवराय म्हणतात तेवढे केले होते त्यांनी फक्त प्रत्येकाच्याच मनगटात होती हो पण स्वराज्य निर्माण करण्याची इच्छा फक्त आणि फक्त प्रताप महराज राज, श्री, श्री श्री, श्री, श्री मला येथे आपल्या सर्वांसमोर बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्वांची आणि व्यासपीठाचे खूप आभारी आहे जयराव जय शिवराय धन्यवाद मुजरा छत्रपती शिवरायांना रयतेच्या राजाला ज्याच्या भक्तीला जोड नाही शौर्याला तोड नाही जो अथंग आहे सागरा समान ज्याचे छत्र म्हणजे आभाळा समान जो त्या सूर्याची शान मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान आणि काळीच सह्याद्री ज्याला शंभूंचा अभिमान मराठ्यांचा जो भगवा असमंत आहे कृपावंत आहे दयेचा वसंत आहे ज्यांच्या खुशीतून स्वराज्य निर्मितीचे देखणे स्वप्न उदयास आले त्या म्हणजे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब पण मुलकांमध्ये राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले ज्यांचा इतिहास आठवला की अंगाला शहारी आल्याशिवाय राहत नाही ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि पित्याने निर्माण केलेल्या स्वराज्याचे वाढवले असे ते तहा या सर्वांना अभिवादन करून मी कुमारी सिद्धी हेमंत गपाट माझे आजचे वक्तृत्व सादर करते सोळाव्या शतकात आजच्याच दिवशी एक तेजस्वी तारा चमकला शिवमेरीवर लागले एक आरोरी सह्याद्रीच्या त्या कडा कपड्यात दुमदुमली अरे माझा राजा जन्मला माझा शुभा जन्मला दीन दलितांचा कैवारी दृष्टांचा संहार जन्मला अरे माझा राजा जन्मला आज आपण इथे शिवजयंती साजरी करण्यासाठी जमलेलो हो। आहोत जयंत्या प्रत्येकाच्या साजऱ्या होतात का साजरे हो आपल्याही हो। साजऱ्या होतील का आपण मेल्यावर अहो जी व्यक्ती जनतेसाठी रायतेसाठी जगली ना त्याच व्यक्तींच्या फक्त जयंत्या साजऱ्या होतात तुळजा भवानीच्या आशीर्वादाने मा साहेबांच्या मार्गदर्शनाने आणि मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले शिवराय घडले शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते रा पगड जातीतील मराठ्यांच्या साथीने शिवरायांनी स्वराज्य स्थापन केले बाजीप्रभू देशपांडे तानाजी मालुसरे एसाजी धनाजी संताजी जीवा महाला यांसारख्या अनेक मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले छत्रपती शिवाजी महाराज नीरवेसनी होते म्हणून ते प्रत्येक ठिकाणी यशस्वी झाले अहो आजच्या पिढीनेही महाराजांचा हा आदर्श घेतला आणि आपले ध्येय ठरवले व प्रयत्न केले तर तेही प्रत्येक ठिकाणी गाठण्यासाठी जिद्द हवी जिद्द येण्यासाठी स्फुरण हवे स्फुरण येण्यासाठी आदर्श हवा आदर्शासाठी नेतृत्व हवं नेतृत्वासाठी कर्तृत्व हवं कर्तृत्वासाठी पराक्रम हवा पराक्रमासाठी देशभक्ती हवी देशभक्तीसाठी अभिमान हवा अभिमानासाठी स्वाभिमान हवा परंपरा हवी संस्कृती हवी आणि मराठी माणसाला या सगळ्या गोष्टी एकाच नावामध्ये अनुभवायला मिळतात ते नाव म्हणजे राजे शिवछत्रपती राजे शिवछत्रपती एके दिवशी बायकांचा नाच पाहत बसलेले असतात शिवराय दरबारातच खेळत असतात महाराजांना काहीही कळत नसते पण पण ते पण बायकांसारखे नाच करायला लागतात एक सी हे सर्व पाहून मासाहेब जी जाऊन न जाऊ शकते मासाहेब आपले बाळ बायकांचा नाच आहेत मासाहेब जिजाऊ हे सर्व ऐकून खूप होतात मासाहेब शुभांकडे जातात शुभांकडे जाऊन त्यांच्या पाठीवर एक धपाटा देऊन सांगतात राज राजा आपल्याला या महाराष्ट्रातील बायांना नाचवणारा शुभा नाही व्हायचंय तर महाराष्ट्रातील बायांना वाचवणारा शुभा व्हायचंय आज साडेतीनशे वर्ष झाली माझ्या शिवरायांना जाऊन तरीही सह्याद्रीच्या जा दरी खोऱ्यातून माझ्या राजाचाच वादळ आहे अहो जन्मलेला मूल सुद्धा जय जिजाऊ नंतर तेवढे त्यांनी ताकद कर प्रत्येकाच्याच मनगटात होती हो पण स्वराज्य निर्माण करण्याची इच्छा फक्त आणि फक्त शिवरायांच्याच रक्तात होती म्हणूनच म्हणतात ना आले किती गेले किती उडून गेला भरारा आले किती गेले किती उडून गेला भरारा संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवरायांचा दरारा संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवरायांचा दरारा माझ्या शिवरायांचा दरारा सर्वांनी सोबत घोषणा करायची आहे प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजीराज योगीराज श्रीमंत श्री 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 शिवाजी महाराज की जय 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 शिवराय आणि मला येथे आपणा सर्वांसमोर बोलायची संधी दिल्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे छत्रपती शिवाजी महाराज की जय धन्यवाद